नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपल्यासाठी एक आनंद अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर आज अखेर राज्य सरकारने संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्यातील दिव्यांग बांधवांना मासिक दिले जाणारा पगार वाढ करण्याबाबत बच्चू कडू यांनी मागील दिवसात आंदोलन करण्यात आले होते आणि त्यावेळी अशा बांधवांना मानधन वाढवण्यासंबंधी सरकारकडून आश्वासन दिले गेले होते. तर दिव्यांग बांधवांना आता तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत दिव्यांग बांधवांना मासिक अडीच हजार रुपये मानधन देण्यासाठी मंजुरी दिली गेलेली आहे. याबद्दल लवकरच जी आर निघणार आहे. जसा जी आर निघेल तसा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. साधारण ऑक्टोंबर महिन्यापासून दिव्यांग बांधवांच्या खात्यावर अडीच हजार रुपये जमा करण्यात येतील. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.